नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी मस्त सॉफ्ट, फ्लफी आणि आतनं जाळीदार असे मेदूवडे पाहणार आहोत. तर मेदूवडे तेलामध्ये सोडण्याची एक वेगळी पद्धत मी तुम्हाला आज दाखवणार आहे, ज्यामुळे तुमचे वडे जे आहेत ते मस्त गोल गरगरीत आणि मस्त असे तयार होतील. आणि सोबतच ओलं खोबरं न वापरता आपण खोबऱ्याची चटणी पाहणार आहोत, जी चवीला अप्रतिम होते. जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही ही चटणी नक्की वापरून तयार करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मी उडदाची डाळ घेतलेली आहे, एक ग्लास भरून उडदाची डाळ घेतलेली आहे. वजनी जर बघितली तर 250 ग्रॅम ही डाळ आहे. एका भांड्यात काढून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला, जेणेकरून जी काही पावडर वगैरे लावलेली असते ती निघून जाईल. तर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर यात भरपूर पाणी टाकून याला झाकण लावून 4 ते 5 तासांसाठी ही डाळ जी आहे ती आपल्याला भिजत ठेवायची आहे. तर एक 4 ते 5 तास मी डाळ जी आहे ती छान अशी भिजवून घेतलेली आहे. आता जर तुम्हाला खूप घाई असेल किंवा डाळ टाकायची भिजायला विसरला असाल तर तुम्ही 1 तासभर तरी डाळ गरम पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. तर तेव्हा पण डाळ जी आहे ती छान मऊ भिजून तयार होते. आता स्पेशली मेदूवडे बनवण्यासाठी आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करून डाळ वाटून घ्यायची असते. तर त्यासाठी इथं थोडंसं मोठं जार घ्यायचं, जे मीडियम साईजचं जार असतं तर ते जार घेतलेलं आहे मिक्सरचं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं डाळ टाकून वाटून घ्यायची आहे. तर भांडं मोठं घ्यायचं आहे आणि डाळ जी आहे ती थोडी थोडी टाकायची आहे आणि ती वाटून घ्यायची आहे. असं केल्याने काय होतं, डाळ चांगली वाटली जाते आणि जास्त पाण्याचंही आवश्यकता लागत नाही. तर या पद्धतीने मी अगदी छान बारीक असं हे डाळ वाटून घेतलेली आहे. तर मिरची आणि आलं टाकायचं विसरून गेले होते पहिल्या बॅचमध्ये, तर आता दुसऱ्या बॅचमध्ये मी 2 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं टाकलेलं आहे आणि हे पण आता वाटून घेऊयात आपण. तर मी या पद्धतीने छान असं पीठ जे आहे ते वाटून तयार केलेलं आहे सर्व. आता यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे पीठ आपल्याला जितकं जास्त फेटता येईल तितकं जास्त एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे पीठ जे आहे ते फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पिठामध्ये हवा भरली जाते आणि पीठ जे आहे ते हलकं तयार होतं आणि यामुळेच आपले जे मेदूवडे आहेत ते अतिशय हलके आणि मस्त असे जाळीदार तयार होतात. तर आतनं मस्त अशी जाळी पडते. तर आपल्याला कमीत कमी 7 ते 8 मिनटं हे पीठ जे आहे हाताने या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. तर मी छान त्याला 7 ते 8 मिनटं मस्त फेटून घेतलेलं आहे. आता थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि त्या वाटीमध्ये मी पाणी घेतलं होतं भरून, आपण टेस्ट करून पाहणार आहोत. तर पीठ जे आहे ते या वाटीमध्ये टाकायचं आहे आपल्याला आणि तुम्ही बघू शकता पीठ जे आहे ते छान असं तरंगायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे पीठ जे आहे ते आपलं मस्त हलकं तयार झालं आहे. आता वडे करण्यासाठी इथे मी एक फुलपात्र घेतलेला आहे आणि त्याला ओला केलेला आपल्याला कापड लावायचं आहे. तर इथं सुती कापड घेतलेलं आहे, छोटंसं कट करून घेतलं आहे, त्याला छान ओलं करून घेतलं आहे आणि यानंतर यावर आपल्याला रबरनी हे छान असं लावून घ्यायचं आहे, पॅक करून घ्यायचं आहे. तर कापड हे आपल्याला ओलंच घ्यायचं आहे, सुकं कापड घ्यायचं नाही.
आता वडे करायला सुरुवात करूयात. तर आता इथे मी वाटी घेतली आहे, वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि पाण्याचा हात लावून पीठ आपल्याला घ्यायचं, जेणेकरून पीठ जे आहे ते हाताला चिकटणार नाही. आणि आता या कापडावर आपल्याला या पद्धतीने पीठ ठेवायचं, त्याला व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे, गोल आकार, आणि व्यवस्थित बोट जे आहे ते पाण्यामध्ये बुडवून या पद्धतीने छिद्र मधोमध करून घ्यायचं आहे आपल्याला छान असं. आता हा जो वडा आहे आता हा तयार झालेला आहे तेलामध्ये जाण्यासाठी. तर तेल मी एका साईडला छान गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की मग यामध्ये आपल्याला वडा सोडून घ्यायचा आहे. तर पहिला वडा आपण ज्यावेळेस तेलात सोडतो तर तेव्हा थोडासा वेळ लागतो, कारण तो लवकर सुटून येत नाही. पण त्यानंतरनं जसजसे आपण वडे करू तसतसं ते अगदी पटकीने तेलामध्ये जातात. तर आता हे दोन वडे मी सुरुवातीला छान तळून घेते. तर हे दोन वडे सुरुवातीला मी अगदी छान असे सोनेरी रंग येईपर्यंत पलटून पलटून छान असं याला तळून घेतलेलं आहे. आता अजून एक वडा मी तुम्हाला तेलामध्ये सोडून दाखवते. अगदी पटकीने पडला जातो, फक्त पहिला वडा तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण त्यानंतरचे जे सगळे वडे आहेत ना ते अगदी झटपट तेलामध्ये जातात. तर छान मी याच पद्धतीने सर्व वडे जे आहेत ते मस्त तळून घेतलेले आहेत. मीडियम गॅसवर आपल्याला छान तळून घ्यायचं आहेत. आता आपण याची चटणी पाहूयात, जी मी सुक्या खोबऱ्यापासून बनवलेली आहे. आता ओलं खोबरं माझ्याकडे नव्हतं अवेलेबल, त्यामुळे मी इथे एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याचे असे लांब तुकडे करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. त्यानंतर 3 चमचे फुटाणे घेतलेले आहेत, तर ते टाकून घेऊयात यामध्ये. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, तर 2 ते 2.5 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता यामध्ये एक छोटा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची. आता आलं लसणाची पेस्ट जर नसेल तर 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकून हे छान असं वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण हे छान आता वाटून घ्यायचं आहे बारीक असं. आता छान वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे, अर्धा छोटा चमचा जिरं टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून याला छान असं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाणी हे आपल्याला नंतर न शेवटी टाकायचं आहे. आता मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता मस्त अशी फोडणी देऊयात. तर इथं जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची चुरचुरीत अशी फोडणी या चटणीवर ओतायची आहे आणि इथं आपली चटणी झटपट होणारी चटणी तयार झालेली आहे. तर वडे पण आपले सर्व तळून तयार झालेले आहेत. आता आपण ते एक कट करून बघूयात. तर खूप मस्त अगदी सॉफ्ट फ्लफी, आतनं अगदी कापसासारखे फ्लफी असं झालेले आहेत. अजिबात कुठेही चिकट किंवा कच्चं असं राहिलेलं नाही आहे. मस्त असे वडे जे आहेत छान असे फुललेले आहेत आणि मस्त हलके झालेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही हे मेदूवडे एकदा घरी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.